मला अर्धांगवायू झाला नसल्याची माहिती Dhananjay Munde यांनी दिलेली आहे. माजी मंत्री Dhananjay Munde यांनी ही माहिती दिली आहे. बेल्स पाल्सी आजार झालेला आहे असंही Dhananjay Munde म्हणाले. बाबासाहेब पाटील यांच्या विधानानंतर काही चॅनेलनं अर्धांगवायू झाल्याची बातमी दिली, मात्र ही बातमी खरी नाही असं Dhananjay Munde म्हणाले. आमचे सहकारी सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलेल्या एका विधानावरून मला अर्धांगवायू झाल्याचं वृत्त काही महिन्यां वाहिन्यांवर प्रसारित केलं जात आहे. मुळात मला बेल्स पाल्सी हा आजार दीड महिन्यांपूर्वी झालेला असून त्याचा परिणाम चेहऱ्यावर झाल्यानं अजूनही मला बोलायला त्रास होतो. बाबासाहेब पाटील यांची व माझी दोन दिवसांपूर्वी एका बैठकीत भेट झाली होती. त्यांनी माझ्याबद्दल काळजी व्यक्त केली, त्याबद्दल आभार. नव्यानं मला कोणताही आजार झालेला नसल्याची माहिती Dhananjay Munde यांनी दिलेली आहे.
तब्येत ठीक नाही, त्यांना पॅरालिसिस झालाय, बोलताही नाही गेले, डोळे देखील वाकडे झाले. आपण दुसरंच बघतो. हा, काय कारण नाही. आता आमच्या मिटिंगला वगैरे मुंबईला येतात ना ते.
म्हणजे फॅशन शो मध्ये पण दिसले होते मुंडे साहेब.
जवळ असेल, जवळच्या माणसाने तुमच्यासारखा आग्रह केला असेल, मुंडे साहेब तुम्ही हिरो आहात, तुम्ही या, आम्हाला एक बरं वाटतंय, गेले असते.
आपण बघतोय Dhananjay Munde यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. मला अर्धांगवायू झाला नाही असं Dhananjay Munde म्हणाले. बेल पाल्सी आजार झालेला आहे आणि तो दीड महिन्यांपूर्वी झालेला आहे आणि त्यानंतर मला नव्यानं कोणताही आजार झाला नसल्याचं Dhananjay Munde म्हणाले.